सोलापुरातील केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात मंगळवारी सायंकाळी 1447 प्रशिक्षणार्थी पोलिसांचा दीक्षांत समारंभ पार पडला. यावेळी सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य डॉक्टर वैशाली कडूकर यांनी या प्रशिक्षणाबद्दल माहिती दिली. उपस्थित मान्यवरांच्या समोर प्रशिक्षणार्थी पोलिसांनी परेड सादर केली.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेअर मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.